अरे झोपू दे, मी तिला आत्ताच टाकलं. आवडे नको रे, मग ती खेळायच्या नादी लागली का मग खेळायच्याच नादी लागती. झोपू दे तिला. नमस्कार सर्वांना, तर तुमचं स्वागत आहे माझ्या मनोरंजन मराठी ब्लॉगमध्ये. तुम्ही सर्वजण कसे आहात? तर आनंदीच असाल ही देवाचरणी प्रार्थना करते. तुमच्या जीवनात भरभरून आनंद येवो आणि जीवन आनंदी जगण्याचा प्रयत्न करा. हे जीवन पुन्हा पुन्हा येत नाही. chinu सकाळची उठते तशी नुसती खेळायच्या नादी लागते. तिला झोप भरपूर लागते, पण खेळायच्या नादी लागल्यावर ती झोप पण तिची उडून जाते. त्याच्यामुळं मी तिला मस्त झोळी केली. आता आता मी तिला मस्त झोळीत टाकणार. झोळीत म्हणजे ती एकदम शांत झोपून राहील.
chinu, ए चिने,
म्हणजे तिला आवाज जर आला ना ती लगेच दचकून उठते, नाही तर खेळ खेळायला उतरून जाते आणि खेळायच्या नादी लागते.
धर बॉल घे.
chinu सकाळची उठली तशी खेळत होती. आता तिला मस्त झोळीत टाकले. आता झोळीत बघा कशी झोपली ती. chinu भोपटी बाई, भोपा भोपा घोडायला लागली. जुजू झोपायचे ना, हं? झोपा झोपा, नीट झोप ना ताव. अशी झोपा, अशी बोपा, अशी अशी बोपायचे, बोपा बोपा. मी किचनमध्ये गेले तर ती किचनमध्येच येणार, तिथंच मस्त बसणार, माझी गंमत पाहणार, काय करते काय नाही, आणि पार खेटून बसते. लहान लेकरू कसं आई मागं लुडूपुडू करतं, सेम तशीच करते. खूप खूप गोड आहे आमची chinu, खूप क्यूटपणा करते. मग <laughs> तिचे लाड केल्याशिवाय राहत नाही. आता खूप झोप आली तिला, खाल्लं पिल्लं मस्त. आता तिनं म्हटलं आता तिला झोळीतच टाकून द्यावं. खाली कसं तिची सुरुमुरू झोप होत नाही. आवाज आला म्हणजे लगेच दचकून उठणार, लगेच खाली उतरणार, लगेच खेळायला लागून जाणार, म्हणजे तिची झोपच होत नाही. म्हणून मी तिला अशी मस्त झोळी बांधली. आता इथं शांत झोपल. हे बघा chinu कशी शांत झोपली आता. का का बाई झोपा ना, मी घ्यायला नाही आले, मी बघायला आले. माझी chinu झोपली का नाही? हं? झोपा, शांत झोपा. हं? उठायचे नाही लगेच कोणी आलं म्हणजे. बोपा बोपा.